भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाकडून पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, साने गुरुजी शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खंडाळे यांचं कौतुक. नागरिकांना अडचण असल्यास पोलीस प्रशासनाशी संपर्क करा, भाजप महिला जिल्हाध्यक्ष संध्या संजय देठे. जालना शहरातील 13 वर्षीय शाळकरी मुलाचे अपहरण झाले असता पालकाच्या सतर्कपणाने गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तात्काळ माहिती दिली असता या प्रकरणात देवेंद्र फडणवीस यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांच्या संपूर्ण टीमने अपहरणकर्त्या मुलाची 11 तासात सुटका केल्याबद्दल दिनांक 28 जून रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, स्थानिक गुन्हे शाखेचे रामेश्वर खनाळ यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी नागरिकांना अडचण असल्यास पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन भाजप महिला जिल्हा अध्यक्ष संध्या संजय देठे यांनी केले आहे. यावेळी भाजप महिला जिल्हा अध्यक्ष संध्या संजय देठे, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाचे सरचिटणीस ममता कोंडियाल, जिल्हा सरचिटणीस स्नेहल जोशी, उपाध्यक्ष वैशाली बनसोड, जालना तालुका अध्यक्ष शारदा काळे, सांस्कृतिक सेल जिल्हा अध्यक्ष दीपाताई बिन्नी, जिल्हा कार्यकारिणी सदस्य कविता नागवे आदींची उपस्थिती होती.
आज काय भेट घेतली तुम्ही आज पोलीस अधीक्षक साहेबाशी?
2 दिवसापूर्वी जालना शहरात जो एका शाळेतल्या मुलाला अपहरण केलं होतं आणि पोलीस प्रशासनाने अतिशय सुखरूप त्या मुलाला त्याच्या परिवारापर्यंत पोहोचवलं. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी कडक अशा सूचना दिलेल्या होत्या. जालन्याचे SP साहेब बन्सल साहेब त्यांनी आणि त्यांच्या पूर्ण टीमने अतिशय मेहनत घेऊन 10 ते 11 तासात तो मुलगा सुखरूपपणे त्याच्या परिवाराकडे पोहोचवला. आणि म्हणून आम्ही सर्व महिला मोर्चाच्या सर्व पदाधिकारी आणि आम्ही आज पोलीस प्रशासनाचं कौतुक करण्यासाठी आलो होतो. आणि बन्सल साहेबांसोबत त्याच्यानंतर आपले आयुष निपाणी सर असतील आणि आपले खानावळकर सर असतील यांच्याशी सविस्तर अशी चर्चा आमची झाली. काही ज्या सूचना आहेत त्या आम्ही वरपर्यंत पोहोचवणार आहोत आणि इथून पुढे पोलीस प्रशासनाला चांगलं काम केल्यामुळे आणि मी नागरिकांनाही असं आव्हान करेल की कुठल्याही बाबतीत जर अडचण असेल तर पोलीस प्रशासनाला सर्व नागरिकांनी संपर्क करावा, विश्वास ठेवावा, जेणेकरून हा मुलगा जसा सुखरूप आला तसा हे नागरिक, जालन्यातले नागरिक संकटातून बाहेर पडतील, एवढंच आव्हान करण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो होतो.
आणि अतिशय चांगली अशी चर्चा झाली. Thank you. अधिवेशन चालू आहे.
त्याचा जामखेडचा प्रपोजल गेलेला आहे.
अच्छा.
जामखेड गावच्या पोलीस, ते मोठा गाव आहे, त्याच्या पोलीस स्टेशनचा प्रस्ताव गेलेला वरती. मोदी साहेबांनी पुश पण केलाय, पण ते काय की नेहमी जर तुम्ही केला तेव्हा होतो.
हो, तिचे साहेबाच्या इकडे येतो. हां.
पण ठीक आहे, तुम्ही आले म्हणून मी बोललो.